नमस्कार, Marathwada Neta मीडिया हाऊसमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. निवडणुकीचे दिवस आहेत, आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झडत आहेत, पातळी सोडून वागणं सुरू आहे, जे इतिहास काळापासून चालत आलेलं आहे. सख्खी आई वैरी होते, मुलगा आईचा खून करतो, नवरा पत्नीचा खून करतो आणि अशा एका परिस्थितीमध्ये आम्ही बोलणार आहे. वो कत्ल भी करते तो चर्चा नहीं होती, हम आह भी भरते हैं तो हो जाते हैं बदनाम. दिवसेंदिवस राजकारणात आणि युद्धात आणि प्रेमात सर्व काही माफ आहे म्हणत असताना आपण जर पाहिलं, फोडाफोडीचं, जोडाजोडीचं आणि तोडातोडीचं राजकारण अत्यंत घाणेरड्या प्रकारानं चाललेलं आहे. WWW wine women and वेल्थच्या प्रकरणामध्ये माणसात माणूस राहील नाही, एकात एक नाही, बापात लेक नाही, अशी परिस्थिती होत असताना अत्यंत गांभीर्यानं नमूद करावंसं वाटतं की एका बाजूला खापर फोडलं जातं की देवेंद्र फडणवीस हे फार टोकाची भूमिका घेत आहेत, त्यांना कॉर्नर केलं जातं, सगळे मीडियावाले त्यांच्यावर टोकाची, सोशल मीडिया टोकाची टीका करतात. पण आपण जर पाहिलं तर एक काळ होता की सिर्फ sharad pawar, कुठेही काही झालं की पवार साहेबाचं नाव यायचं आणि सगळीकडं जसं काही झालंच नाही अशा प्रकारचं चित्र असायचं. त्याच प्रकारे सध्या देवेंद्र फडणवीस, लोक म्हणायचे अकेला फडणवीस क्या करेगा, पण अत्यंत तणावाच्या वातावरणात उपमुख्यमंत्री पद स्वीकारून सुद्धा आज म्हणजे अत्यंत संयमानं वागणं हे सोपा खेळ नाही. तोडातोडीचा फोडाफोडीचं राजकारण करत असताना आपण जर पाहिलं, एक काळ होता की आपण मोहित्यांच्या घराचं राजकारण पाहिलं, एकीकडं मोहिते प्रतापसिंह, दुसरीकडं विजयसिंह. त्याच प्रकारे आपण सांगलीचं पाहिलं, त्याच प्रकाश दादा विरुद्ध मनोज दादा, मुंडेंचं पाहिलं, धनंजय मुंडे विरुद्ध गोपीनाथ मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे. एक काळ होता सगळी सत्ता बीडची क्षीरसागराच्या घरामध्ये होती, त्या ठिकाणी दोन क्षीरसागराचे म्हणजे राजकीय तुकडे पडले. आणि याही पुढे जाऊन बोलायचं झालं तर निलंगेकरांचं जर पाहिलं तर शिवाजीराव पाटील निलंगेकर विरुद्ध आपले आमदार माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर. आणि याच प्रकारे गांधीचं पाहिलं, मेनका गांधी नंतर सोनिया गांधी. त्याच प्रकारे ठाकरे कुटुंबियाचं जर पाहिलं तर राज ठाकरे विरुद्ध uddhav thackeray. आणि याही पुढे जाऊन शिंदिया कुटुंबाचं जर पाहिलं तर हे सगळं विचित्र चालू आहे. आणि अशा एका परिस्थितीत वो कत्ल भी करते तो चर्चा नहीं होती, हम आह भी भरते हैं तो हो जाते हैं बदनाम. या पद्धतीनं गावागावात विष पेरण्याचं काम. आपण जेव्हा लातूर लोकसभेची निवडणूक पाहत होतो त्यावेळा शिवराज पाटील चाकूरकरांना पराभूत करण्यासाठी डॉक्टर पद्मसिंह पाटील उभा राहिले, तरी काही उपयोग झाला नाही. त्यानंतर डॉक्टर गोपाळराव पाटील उभा राहिले, त्याचाही उपयोग झाला नाही. पण जेव्हा गोपीनाथराव मुंडे यांनी अक्कांना उभा केलं आणि शिवराज पाटील चाकूरकरांचा पराभव झाला, अशा एका परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी केलेले गुन्हे किंवा केलेल्या घटना किंवा केलेलं राजकारण आणि शरदरावचंद्र पवार यांनी केलेलं राजकारण, आम्ही म्हणतो विलासराव देशमुखांच्या पराभवाला sharad pawar जिम्मेदार होते का नाही? त्याच प्रकारे पांढरी कातडी गोरी कातडीच्या बरोबर राहणार नाही म्हणणारे हेच ते sharad pawar आले होते का नाही परत संभाजीनगरला, आजच्या संभाजीनगरला प्रवेश करायला? मला आठवत आहे त्या काळात काँग्रेसचे नेते मंडळी म्हणत होती की हे जर आले तर आपल्या आमदाराच्या जागा कमी होतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आज अजितदादा पवार बोलत असताना मग श्रीनिवास पवार त्यांचे भाऊ तेही त्यांच्या बाजूने जातात. एक काळ होता की रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवार हे राजकारणावर ज्यांना बोललेलं आवडत नव्हतं, आणि आज आम्ही म्हणतो की एकाच बहादर माणूस की ज्याने सर्व गेम, त्यांनी जे काल परवा एका पुस्तक प्रकाशनाच्या वेळेस बोलले की म्हणले मी येणार येणार येणार, ही एक कविता होती, पण ती कविता अर्धीच दाखवली गेली. निश्चित ती कविता होती का नाही माहीत नाही, पण तुम्ही ते बोलला होतात. आणि अशा एका बोलण्यामध्ये सुद्धा तुम्ही म्हणलात मी आलो, मी पुन्हा आलो, आणि मी पुन्हा आलो म्हणत असताना त्यांनी मी दोन पक्ष फोडून आलो. साहेब, ज्याने पक्ष देव म्हणजे शरद आपल्या वसंतदादा पाटलाच्या पाठीत खंजीर खुपसून सत्तांतर केलं, त्याची आपण चर्चा करत नाही, कारण आपला माणूस आहे. पण एक देवेंद्र फडणवीस, काय त्यांचा गुन्हा? खरं म्हणजे त्यांचा बुद्ध्यांकाचं, त्यांच्या कॉम्प्युटरचं सगळं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. नाईट लॉंग रनिंग करतो तेव्हा मी काहीतरी वेगळं घडवत असतो. हे सोपं काम नव्हतं की शिवसेनेचे 40 आमदार आणि शिंदे, हे सोपं काम नव्हतं. पहाटेची शपथविधी हे सोपं काम नव्हतं. अजितदादा पवार यांना घेणं. राजकारणात मराठीत म्हण आहे, आपण नेत्याविषयी बोलत नाहीत, गल्ली गल्लीमध्ये कुत्रे असतात आणि त्या कुत्र्याच्या बद्दल बोललं जातं, हर कुत्ते के दिन होते हैं. म्हणून अशा एका परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं राजकारण एकाच वेळेस काही जण तर असं म्हणतात की देवेंद्र फडणवीस गडी आहेत म्हणून बरं आहे, बाई असते तर. एक काळ होता भूखंडाचे श्रीखंड करणारे शरदचंद्र पवार यांच्याविषयी जनता दल अशाच प्रकारची टोकाची भूमिका घेत होतं, पण त्यांनी जनता दलामध्ये काय पुलोद स्थापन केलं, पुलोदचं सरकार केलं, शेकापच्या लोकाला घ्यायचं, काही पक्ष निर्माण करायचं, त्याचं फायनान्सर व्हायचं आणि त्या माध्यमातून योजना राबवायच्या. का काय गुन्हा आहे? काय गुन्हा आहे देवेंद्र फडणवीसांचा? काय गुन्हा आहे अजित पवारांचा? जे वाक्य विलासरावजींनी बोलवलं होतं की साहेब आम्ही तुमचाच पाळणा किती दिवस हलवायचा, हे मुख्यमंत्रीच्या निवडीच्या नेता निवडीच्या सभेत विलासराव देशमुख बोलले होते. तेच प्रकार त्यांच्या संदर्भात गेलं. बारामतीमध्ये सुद्धा पाहिलं, थोपटे असतील किंवा आणखीन कोणी असतील, असं चितपट करायचं काम, दादागट विरुद्ध म्हणजे पवार गट, अशा प्रकारचं राजकारण होतं. आणि या सर्व परिस्थितीचा विचार करत असताना शरद पवार यांनी केलेलं, मी बारामतीमध्ये जेव्हा लेक्चरर होतो त्यावेळा म्हणजे शरद पवार यांचा शैक्षणिक संकुल सोडून एक संस्था नव्हती, त्या ठिकाणी जैन समाजाची संस्था होती, गुन्ह्या गोविंदाचं वातावरण होतं. त्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी कुणाला डोळ्याचं ऑपरेशन झालंय म्हणून वेळ नाही म्हणले मिटिंगला, काही जणांनी काही कारणामुळं त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण. लालू प्रसाद यांनी काय केलं किंवा काय नाही आम्हाला माहीत नाही, पण बारामतीमध्ये आज तरी पवार साहेबांची एक भीती आहे, एक दहशत आहे आणि त्या भीती आणि दहशतीमुळं त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचं वातावरण झालेलं आहे. आणि व्यापाऱ्यांना मीडियाचे यूट्यूबचे लोक पाठवून त्यांचे इंटरव्ह्यू घेतले जातात. आणि निश्चित या ठिकाणी बारामतीच्या निवडणुकीचं सुद्धा आपण जर पाहिलं, इंदापूरचे हर्षवर्धन पाटील काही चुका आहेत, काही गमती जमती आहेत, साखर कारखान्याचं ऊसाचं पेमेंट वेळेवर होत नाही, त्यांचाही विषय विचार करत असताना शिवतारे आता 1-2 तासात काय भूमिका घेतात, पण मानावं लागेल नवीन शरद पवार एक जमाना था, शरद पवार का नाम चलता था. आजही लोक म्हणतात साहेब पावसात भिजले आणि निवडून आले. ज्यांचा चाणक्य नीती, शकुनी नीती, पाताळ यंत्र हे दोघंही एकापेक्षा एक माहीर आहेत, माहीर आहेत. मग देवेंद्र फडणवीस असो किंवा शरद चंद्र पवार असोत. आणि आम्हाला सांगावंसं वाटतं की जी माणसं देवधर्म करतात, ज्यांची परमेश्वरावर श्रद्धा आणि निष्ठा असते, प्रत्येक माणसात देव बघितला जातो, टाळ्या वाजून काय होत नाही, पण praise God of bless come down. आम्हाला आठवत आहे जेव्हा की दिलीपरावजी देशमुख अत्यंत गंभीर अवस्थेत होते, सगळीकडं पूजा आराधना साधना भक्ती केली गेली आणि त्यांचा गेले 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 म्हणलेला माणसाचा पुनर्जन्म झाला. आणि अशा एका परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस, कोणाला काय वाटायचं वाटो, आम्ही ब्राह्मण म्हणून त्यांची बाजू घेत नाहीत, पण डोकं लागतंय, मूर्ती लहान कीर्तिमान, हे मिमी म्हणणाऱ्याची झोप उडवून टाकायचं काम. अहो, विधान परिषदेच्या निवडणुकीचा निकाल लागला तर तुम्ही बघितलं आणि तसं जर पाहिलं, 25 ते 30 विधानसभेच्या तर देवेंद्र फडणवीस यांच्या मेहरबानीनंच जागा पडल्या होत्या. आपण जर बावनकुळेचं बघितलं किंवा असे अनेक किंवा आमच्या लातूर ग्रामीणचं बघितलं, अरे फिक्सिंगमध्ये एक्सपर्ट माणूस, जसं sharad pawar एक जमाना था, एक वो भी दिवाली थी, एक ये भी दिवाली है, उजळा हुआ गुलशन है, रोता हुआ माली है. शेवटी याचसाठी का केला होता अट्टहास म्हणत असताना आम्हाला एक सांगावंसं वाटतं की निश्चित वो कत्ल भी करते तो चर्चा नहीं होते, हम आह भी भरते है तो हो जाते हैं बदनाम. मूर्ख माणसानं जरांगे पाटलांच्या पाठीशी शरद पवार आहेत. आम्ही कदापि मान्य करणार नाही की जरांगे यांची त्याग तपस्या भूमिका परखडताय. आणि हे जरी खरं असलं तरी परंतु त्याने सुद्धा एकट्या देवेंद्र फडणवीसांना शिव्या देऊन चालणार नाही, तर त्याचबरोबर सर्व राजकीय पक्षाचे सर्व नेते एका बाजूला या ठिकाणी मारुती रोकडा मारुती पशी मांजरा मारुती पुढं धीरज देशमुख स्वागत करतात आणि खासदार शृंगारे आणि रमेश कराड यांची भिसे वाघोली सभा होती, तास तास घोषणा दिल्या जातात, जसं काही की पार्श्वसंगीत भाषणाला चालू आहे आणि गुन्हा दाखल केला तर आम्हाला जाणीवपूर्वक त्रास देतात. हे विषारी राजकारण थांबलं पाहिजे. देशाच्या एकात्मतेला खाजगीत बोललेल्याची सुद्धा वाईट चर्चा होते, म्हणून आम्ही सर्वांना हात जोडून विनंती करतो, वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं होती, हम आह भी भरते हैं तो हो जाते हैं बदनाम. Marathwada Neta Facebook YouTube subscribe करा, लाईक करा. धन्यवाद.